मोठा आजार झाला तर या कामगारांचा दवाखान्याचा संपूर्ण खर्च सरकार करतो. केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत योजनेमध्ये तुमच्या कुटुंबात कुणाला असा आजार होऊ नये, पण दुर्दैवानं झाला तर त्याच्याकडे पैसे नसल्यामुळं त्याचा मृत्यू होतो. त्याच्यामुळं मिस्त्री कामगार असो, मिस्त्री काम करणारा कामगार असो, हाताखाली काम करणारा मजूर असो की आमची भगिनी असो, यांना दुर्दैवानं काही आजार झाला तर आयुष्यमान भारत योजनेतून केंद्र सरकारच्या 3 लाख रुपये केंद्र सरकारच्या मोदीजीच्या योजनेतनं आयुष्यमान भारत योजनेतनं 3 लाख रुपये दवाखान्याचा खर्च सरकार करतं, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. याच्यासाठी आपल्याला गोल्डन कार्ड काढावं लागतं आणि ते गोल्डन कार्ड नगरपालिकेत निघतं, ग्रामपंचायतमध्ये निघतं, ऑनलाईन कुठल्याही कॅम्प्युटरवरून आपल्याला ते ऑनलाईन काढता येतं. ते मोदीजींच्या नावाचं एक पत्र आपल्याला मिळालं असेल, मिळालं नसेल तर आरोग्य विभागातून ते पत्र घ्यायचं आहे. आणि केंद्र सरकारचे आपल्याला कुठला आजार झाला तर त्याचं ऑपरेशन करायला 3 लाख रुपये कुठल्याही दवाखान्यात जा, मुंबईत जा, पुण्यात जा, संभाजीनगरला जा, जालन्याला जा, कुठल्याही दवाखान्यात गेलात आणि ते कार्ड दाखवलं तुम्ही तर 3 लाख रुपये केंद्र सरकार त्याला ऑनलाईन देतं. आपल्या राज्य सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री सहायता कक्ष आहे आणि महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजना आहे. या योजनेतनं मिस्त्री कारागीर, मिस्त्री कामगार असो, लेबर असो की महिला असो, यांना राज्य सरकार सुद्धा 1 लाख ते 3 लाख रुपयापर्यंत दवाखान्याचा खर्च करतं. म्हणजे एका कुटुंबाला एका वर्षाला 6 लाख रुपये केंद्र सरकार आणि राज्य सरकार देतं. तर अशा प्रकारचे कामगारांसाठी काही कायदे आहेत, नियम आहेत. या सर्व कामगारांसाठी ह्या योजना आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण याचा अभ्यास केला पाहिजे, याची माहिती घेतली पाहिजे.